बेलापूर रेल्वे स्टेशनवर इसमाचा मृतदेह, मदतीअभावी जीव गमावल्याची चर्चा. बेलापूर रेल्वे स्टेशनच्या मुख्य गेटवर साधारणपणे एक तासापासून एक इसम मृत अवस्थेत पडलेला असल्याचे स्थानिकांना दिसून आले. येथील आंबेडकर पुतळ्याचे सुरक्षा रक्षक श्री विजय शेळके यांनी ही बाब लक्षात घेऊन तात्काळ श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन तसेच नगरपालिका आरोग्य विभागाशी संपर्क साधला. मात्र मदत मिळण्यास विलंब झाल्याने आणि वेळेत कोणतीही वैद्यकीय मदत न पोहोचल्याने सदर व्यक्तीचा जीव गमावला असल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Machhindra Shelar आणि पोलीस कॉन्स्टेबल होलगीर यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृत व्यक्तीच्या जवळील बॅग तपासली असता कोपरगाव ते बेलापूर रेल्वे तिकीट तसेच आधार कार्ड आढळले. त्यावरून मृत व्यक्तीची ओळख राजू संतराम आरोडा, वय त्रेसष्ट, राहणार कानपूर नगर, मध्य प्रदेश अशी पटली. सदर इसमास ॲम्ब्युलन्सद्वारे साखर कामगार रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेनंतर बेलापूर स्टेशन परिसरात नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून महत्त्वाच्या ठिकाणी वैद्यकीय आणि आपत्कालीन सुविधा नसल्यानेच हा जीव गेला अशी चर्चा सुरू आहे. K N H news twenty फोरसाठी इनायत अत्तार.